चा आराध्य दैवत राजा शिवाजी छत्रपती हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय पायासाहेब ठाकरे तुमामा सर्वांचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून आजचे सत्कार मूर्ती व्यासपीठावर विराजमान उपनेते यांची नव्याने नियुक्ती झाले विजयजी चौगुले साहेब ऐरोलीचे जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख परोषताई पाटील ऐरोलीचे शहर प्रमुख मनोज हळदकर इलापूरचे शहर प्रमुख विजयजी माने उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर शिवसेना पदाधिकारी सर्व नगरसेवक महिला आघाडीच्या पदाधिकारी युवा सेनेचे चौगुले आणि सर्व त्यांचे सहकारी आणि समोर जमलेले माझे सर्व शिवसैनिक साथीदार कार्यकर्ते आज या ठिकाणी शिवसैनिकांची पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक संघटनात्मक बांधणी करता या ठिकाणी लावलेली आणि त्याचबरोबर विजयजी चौगुले आणि नव्याने नियुक्त केलेले द्वारकानाथ भुळे यांचा सत्कार आज आपण या ठिकाणी तो कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे विजयजी चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठाणे लोकसभेची निवडणूक मी या ठिकाणी लढलो आणि तुम्ही सर्व कार्यकर्ते माझ्यासोबत होतात रात्रंदिवस दिवस दि काम केलं बारा दिवसामध्ये हा नरेश मस्के ठाणे लोकसभा मतदार संघाचा खासदार झाला प्रचंड अशा मताधिक्याने तुमच्या प्रयत्नांमुळे उजळली ही वाट तुमच्या प्रयत्नांमुळे उजळली ही वाट तुमच्याशिवाय अपूर्ण होती ही साथ तुमच्या शिवाय अपूर्ण होती ही साथ कार्य करते तुम्ही कार्य करते तुम्ही प्रेरणादायी दीप कार्य करते तुम्ही प्रेरणादायी दीप तुमच्यामुळेच यशाचे उजळले स्वरूप अशा या तुमच्यामुळे हा नरेश मस्के आज खासदार म्हणून दिल्लीच्या संसदेत काम करतोय हा शिवसैनिक कार्यकर्ता म्हणून काम करणार नरेश मस्के दिल्लीच्या संसदेत तुम्ही पाठवलात आणि शिवसैनिक काय करतो शिवसैनिक मुंबई महानगरपालिकेवरती भगवा फडकण्याकरता युद्ध झालेला आहे या शिवसैनिकांकरता चार वेळी बोलतो शब्द नाही आता फक्त कृती शब्द नाही आता फक्त कृती शिवसैनिक करतो विजयाची ग्वाही विरोधकांना दाखवू ताकद आपली भगवा फडकवू भगवा फडकवू पुन्हा नवी मुंबई नगरी पुन्हा नवी मुंबई नगरी मित्र आपण टाळ्या वाजवल्यात भगवा फडकवतो म्हटलं म्हणजे आपण टाळ्या वाजवल्यात काही जण घोषणा देतील परंतु ही निवडणूक जिंकण्याकरता आपल्याला जी प्रचंडाशी मेहनत करायची त्या मेहनतीसाठी प्रयत्न करण्याची रात्रंदिवस काम करण्याची तयारी आपल्या शिवसैनिकांमध्ये असली पाहिजे तर आणि तरच या नवी मुंबईमध्ये भगवा फडकवण्याची भाषा आपण करू शकतो आज प्रतिकूल परिस्थितीमध्ये मला आठवत आहे ज्यावेळी नवी मुंबईतून शिवसेना संपली म्हटलं द्वारका द्वारकानाथ बोले आणि चौवले साहेबांचे का सारखे कार्यकर्ते या नेंबेत उभे राहिले आणि शिवसेनेचा भगवा शिवसेनेचे नगरसेवक शिवसेनेची ताकद या ठिकाणी आपण दाखवून दिली या प्रसंगाला मी साक्षीदार आहे विद्यार्थी सेनेचं काम करत असताना अरे भाऊ म्हात्रे होते त्यावेळी मी या ठिकाणी नेऊंबेत येत होतो या ठिकाणची शिवसेना कशा पद्धतीने उभी राहिली किती मेहनतीने उभी राहिली याचा साक्षीदार मी या ठिकाणी आहे मित्र आपण सेनापती आहात आपण पदाधिकारी आहात म्हणजे पक्षाने तुम्हाला सेनापतीची जबाबदारी दिलेली आहे आणि सेनापतीचं काम असत की मला जो दिलेला भाग आहे मला जो दिलेला मुलूक आहे त्या ठिकाणी त्याचा त्याचा नेता म्हणून तो मुलूक साबू ठेवण्याचा त्या ठिकाणचे सैनिक कायम ठेवण्याचे ते सैनिक वाढवण्याचे आणि त्या ठिकाणी राजाची जी असलेली सत्ता आहे ही कायम ठेवण्याकरता प्रयत्न करायचे त्या असलेल्या सैन्याचं संरक्षण करायचं त्या सैन्यावर त्या मुलकावर कोणी अतिक्रमण करणार नाही अशा पद्धतीने काम करण्याची जबाबदारी आपली आहे म्हणजे आपण सेनापती आहात मी बऱ्याचदा पाहतो मी हा प्रमुख मी तो प्रमुख मी विभाग प्रमुख मी उपजिल्हा प्रमुख मी शहर प्रमुख आणि पाठीमागे जर बघितलं ते सैन्यच नसत अशा सेनापतीची आपल्याला गरज नाहीये त्याच्या मागे सैन्य आहे तो सैन्य जमा करू शकतो आपल्याकडे जो मुलूक दिलेला आहे त्याचा जो संरक्षण करू शकतो तोच खरा सेनापती आणि तोच खरा शिवसेनेचा पदाधिकारी कारण हा संदेश देऊन हिंदुदय दे सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी या महाराष्ट्रामध्ये शिवसेना घडवली बरेचसे पदाधिकारी असतात पदाधिकारी होताना जोश असतो जोर असतो आणि पदाधिकारी केल्यानंतर मला हेच नाही मला तेच नाही मला हे कामच नाही मला हे टेंडरच नाही मी काय करू मित्रांनो या सगळ्या गोष्टींची गरज आहे मला कोण ताकदच देत नाही हिंदुर्द सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेचा जेव्हा जन्म घातला त्यावेळी किती मोजके मावळे होते ताकद नव्हती सत्ता नव्हती महानगरपालिकेत सत्ता सक... सत्ता नव्हती नगरसेवक नव्हते विधानसभा नव्हती आणि खासदारकी नव्हती तरी सुद्धा त्या वेळच्या सुद्धा शिवसैनिकांनी आपल्यासाठी प्रचंडपणे त्रास सहन केला घरादाराची राख रांगोळी झाली आणि शिवसेना उभी केली आणि त्यांनी केलेल्या के मेहनतीमुळे आपण आज सत्तेची गाजर खातोय हे प्रत्येकाने आपण लक्षात ठेवलं पाहिजे त्यामुळे रडणारा पदाधिकारी मला हे नाही मला तो नाही मला तो नाही मी आता कसं काम करू असा पदाधिकाऱ्यांनी काम करणं गरजेचं नाही जे आहे त्याला सामोरं जाऊन आपण शिवसैनिक म्हणून शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून आपल्याला काम करायचंय आपल्याला कारण नकोय युती होईल नाही होईल साहेबांनी सांगितलंय आम्ही युतीसाठी बांधील आहोत विधानसभा लोकसभा युती म्हणून हो, लढवल्या महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्था सुद्धा आम्ही युती म्हणून लढण्यासाठी तयार आहोत हे शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे आपल्या नेत्यांनी जे सांगितलंय तोच आदेशपणे चालू ठेवायचा जर कुणाला युती नको असेल तर आम्ही एकटे सुद्धा लढण्यासाठी तयार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि धर्मवीर आनंद साहेबांच्या मुशीतनं त्यांच्या नेतृत्वाखाली आणि एकनाथ शिंदे साहेबांसारख्या नेतृत्व मुख्य नेते असलेल्या नेत्याची आम्ही सैनिक आहोत आम्ही कोणाला घाबरत नाही परंतु ही तयारी करत असताना संघटनात्मक बांधणी फार गरजेचं आहे ही जाहीर मिटिंग आहे तर सभागृहात मिटिंग असती तर आणखी काही गोष्टी बोलता आल्या असत्या पण संघटनात्मक बांधणी ही फार महत्वाची आहे या ठिकाणी आज एक जिल्हा प्रमुख आहे दुसरे जिल्हाप्रमुख आजारी होत त्यांनी मला फोन केला होता ओळी शहर प्रमुख या ठिकाणी आहेत महिला जिल्हा प्रमुख आहेत फक्त आपल्याला गर्दी नको आहे गर्दी पाहिजे पण संघटनेची निवडणूक नवींबई महानगरपालिकेची निवडणूक आपल्याला प्लॅनिंग व्यवस्थित नियोजन करून लढायचे शहर प्रमुख आहेत उपजिल्हा प्रमुख आहेत विभाग प्रमुख आहेत महिला आघाडीचे आहेत युवासेनेचे आहेत पुढील दहा दिवसामध्ये आपण आपल्या विभागांची शहर प्रमुखांनी लक्ष ठेवा आपल्या विभागातील वॉर्ड त्या ठिकाणचा माजी नगरसेवक त्या ठिकाणचे विभाग प्रमुख या ठिकाणचे उपविभाग प्रमुख त्या ठिकाणचे शाखा प्रमुख त्या ठिकाणचे गटप्रमुख त्या ठिकाणचा जो इमारत प्रमुख जो आपण केला असेल त्या ठिकाणचा शिवदूत त्याच्या याद्या आपल्या तयार झाल्या पाहिजेत असतील नसतील गायलेल्या जागा असतील तर गाळलेल्या जागा सुद्धा आता आपल्याला भरता आल्या पाहिजेत शहर प्रमुख आपलं महत्वाचं काम आहे की आपण याकडे लक्ष देऊन जिल्हा प्रमुखांच्या उपजिल्हा प्रमुखांच्या जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली चौगले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पहिले उद्यापासून या आपल्या कामाला लागायचं आहे या पुढच्या बैठक बैठका अशा जाहीर सभा नको दोन दिवस घ्या मी स्वतः येईन प्रत्येक वॉर्डात म्हटलं तर प्रत्येक वॉर्डामध्ये तुम्ही म्हणत असाल चार चार ओव्हर पाच पाच वॉर्ड म्हणून एक मिटिंग घ्या दिवसाला शंभर जरी बैठका झाल्या उद्या नरेश मस्के तुमच्यासोबत त्या ठिकाणी प्रत्येक वॉर्डामध्ये त्या ठिकाणी येईल त्या मिटिंगला घेईन आणि त्या मिटिंगला मला खोरी भरती नकोय त्या मिटिंगला एखादा समजा बारा नंबर वॉर्ड असेल तर बारा नंबर वॉर्डातलेच त्या ठिकाणी पदाधिकारी आणि कार्यकर्ते पाहिजेत त्यांच्याशी आपल्याला संवाद साधता येईल त्यांच्याशी आपल्याला बोलता येईल संघटनात्मक बांधणीच्या दृष्टीने आपल्याशी आयडिया असतील त्यांच्या काही कल्पना असतील तर त्या आपल्याला ऐकून घेता येतील काही अडचणी असतील त्या दूर करण्याचा आपण प्रयत्न करतो परंतु हे आपल्याला कामाला लागायचंय फक्त बैठका आंदोलना प्लेक्स वरती वाढदिवसाच्या शुभेच्छा या सगळ्या गोष्टी वातावरण निर्मिती करता करायच्या आहेत परंतु ह्या दृष्टीने पण आपण सांग आणि जर असं आपण जेव्हा परफेक्ट कराल कोणाची हिंमत राहणार नाही की शिवसेनेची ताकद नाही नवी मुंबईत बोलण्याची शिवसेनेची प्रचंड ताकद या नवी मुंबईत आहे जे काही पक्ष आहेत त्या पक्षाचे नेते पण शिवसेनेच्या मुशीतूनच गेलेली लोक आहेत आणि म्हणून या नवी मुंबईमध्ये शिवसेनेची प्रचंड अशी ताकद आहे आणि ती दाखवण्याची संधी आता निवडणुकीच्या निमित्ताने तुम्हाला यायचं आहे प्रचंड असा ओघ आहे एकनाथ शिंदे साहेबांचं सा, नेतृत्व आपण पाहताय त्या पठ्ठ्यानी काय काम केलं मी म्हणेल पठ्ठाचा येतो आपला महाजी शिंदे म्हणून त्यांना पुरस्कार मिळाला महाजी शिंदे म्हणजे कोण की पाणीपात युद्धानंतर दिल्लीत गेलेली पट मराठी शाहीचा झेंडा दिल्लीमध्ये जर कोणी फडकवला असेल तो महाजी शिंदे यांनी फडकवला त्यांचे वारस केंद्रीय मंत्री स्वतः त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांनी म्हटलं खऱ्या अर्थाने माजी शिंदे हे आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपात दिसतात हे कोणी म्हटलं तर माजी शिंदे यांच्या कुटुंबातील त्यांचे वारस केंद्रीय मंत्री माधवराव शिंदे यांचे सुपुत्र त्यांनी शिंदे साहेबांच्या संदर्भात असं वाक्य काढलं मग दुसऱ्या आयरा जर शिंदे साहेबांना काय बोलत असेल तर त्याला काय बोलायचं ते मी सकाळचं बोलतो तुम्ही ऐकताच त्यांची योग्यता काय आहे हे आपण लोकांना दाखवून देतोय त्यामुळे त्याविषयी मला काही जास्त बोलायचं नाहीये परंतु खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांचं सा नेतृत्व शिंदे साहेबांनी केलेलं काम लाडक्या बहिणींसाठी केलेलं काम या महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात यश आलेलं आहे त्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचं मोठं योगदान आहे प्रत्येक मतदारसंघात विधानसभा मतदारसंघात महिला सांगायला यायच्या की एकनाथ शिंदे साहेबांची निशाणी कुठली आहे एकनाथ शिंदे साहेबांचं धनुष्यबाण कुठे आहे हे महिला विचारायला यायच्या आम्हाला त्याला मतदान करायचंय शेतकरी विचारायला यायचे करून विचारायला येत होते एकनाथ शिंदेसाहेबांची निशाणी कुठे आहे आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांना मतदान करायचंय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं काम जरी लोकांच्या घरी घरी आपण जर येऊन गेलात तरी नवी मुंबई महानगरपालिका असं सहजपणे या नवी मुंबई महानगरपालिकेवर आपण भगवा फडकूया त्यासाठी आपण सगळ्यांनी तयार राहिलं पाहिजे आपण सगळ्यांनी आपला वेळ आपल्या वॉर्डात दिला पाहिजे जे काही वॉर्ड आहेत आत्ताचे जे काही वॉर्ड आहेत त्यानुसार चला आताच्या माहितीनुसार चारचे पॅनल होईल जे आता जे आहे त्या ते त्या ठिकाणी कोर्टात काय निर्णय लागतोय बघू परंतु आपण आपल्या पॅनल नुसार कामं करायला सुरुवात करा संघटनात्मक बांधणी महिला आघाडी असेल फक्त महिला आघाडी प्रत्येक वॉर्डामध्ये आपल्या महिला पाहिजेत गटप्रमुख पाहिजेत उपशाखा प्रमुख पाहिजे शाखा युवासेना युवा सुद्धा बांदे युवासेनेची बैठक मी ठाण्याला घेतली त्यानंतर ती सर्व मंडळी कामाला लागलेली आहेत उत्तर भारतीय फ्रंट असेल पंजाबी फ्रंट असेल आपला गुजराती आसेल, आसेल, सेल असेल मारवाडी सेल असेल रोयगा समाजाचा सेल असेल बंजारा समाजाचा सेल असेल तर सेल आपण ओपनिंग करा त्याचे त्यांचे पदाधिकारी नेमा त्याला मान्यता देण्याचं काम खास खासदार म्हणून नरेश मस्के आहे आणि योगराजने तुमचा संपर्क नेता सुद्धा नरेश मस्के आहे त्याच्यामुळे पदाधिकारी नियुक्तीसाठी थांबण्याची काही ना गरज नाही चांगला पदाधिकारी असेल चौगुले साहेब आहेत त्यांचं मार्गदर्शन घ्या शाळे प्रमुख आहेत स्थानिक पदाधिकाऱ्यांना विश्वासात घ्या आणि त्यानुसार कामाला लागा परंतु या दहा दिवसामध्ये ऐरोली असेल आणि बेलापूर असेल या मतदारसंघाच्या वॉर्डनुसार पदाधिकारी या द्या कोण काम करताय कोण नाही तर एखाद्या पदाधिकारी नेमला असेल तो काम करत नसेल तर यादी बनवा काम करत नसेल त्याला एकदा विचारा बाबा तू काम करत नाहीस मग काय करायचं तो म्हणायला मला नाही करायचं त्या ठिकाणी दुसरा माणूस नेमा परंतु ही प्रक्रिया आपल्याला सुरू करायला पाहिजे तंडय संघटनात्मक बांधणी आपण तुमच्यावरती ज्या ज्या जबाबदारी दिल्यात दोन वॉर्ड असेल एक वॉर्ड असेल त्या ठिकाणी तुम्हाला वेळ द्यायचा आहे तुम्हाला त्या ठिकाणी जायचंय शहर प्रमुख उपशहर प्रमुख उपशहर संघटक आपण संघटना वाढीसाठी काम करायचंय जर काम करणार नसाल तर शेवटी पक्ष पक्षाला त्यांची भूमिका घ्यावी लागेल या ठिकाणी अनेक माझी नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांना पण मला सांगणे फक्त सिमेंट रोड गटर टाळवा टेंडर यातून सुद्धा सगळ्यांनी बाहेर पडा आणि संघटना म्हणून संघटना म्हणून लोकांना एकत्रित करा तिथल्या शाखा प्रमुखाला घ्या विभाग प्रमुखाला घ्या सगळ्यांना एकत्र घ्या वॉर्डात कार्यक्रम सुरू करा छोटे छोटे कार्यक्रम करा, करा का, आधार कार्ड शिबिर लावा काही आरोग्याचं कार्डचं शिबिर लावा इतर काही गोष्टी करा आरोग्य शिबिरं लावा छोटे छोटे कार्यक्रम वॉर्डात करायला सुरुवात करा वातावरण निर्मिती फार महत्वाची आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही सदस्य नोंदणी आहे सदस्य नोंदणीचे फॉर्म जर आले नसतील तर जिल्हा शाखेवरती टेम्बिनाक्याच्या शाखेवरती आलेले आहेत तुम्ही सोमवारी या तुम्ही घेऊन जा ऑनलाईन ज्यांना करता येईल त्यांनी ऑनलाईन करा आणि ज्यांना ऑनलाईन नाही करता येत त्यांना वर्डा वॉर्डामध्ये आपले बूट टाका टेबल टाका शाखा प्रमुखाला सांगितलं सर्व किमान हजार किमान हजार नोंदणी त्या ठिकाणी जायला व्हायला पाहिजे अशा पद्धतीने प्रत्येक शाखा प्रमुखांनी वेगवेगळे सदस्य नोंदणीचे कार्यक्रम करा सदस्य नोंदणीची सुरुवात त्या ठिकाणच्या उपजिल्हा प्रमुखाला बोलवा जिल्हा प्रमुखाला बोलवा शहर प्रमुखाला बोलवा हे कार्यक्रम करा बॅनरबाजी करा आपल्या वाढदिवसाला ज्या पद्धतीत बॅनरबाजी करतो त्याच पद्धतीने शिवसेना सदस्य नोंदणीला आपण सुरुवात करा आणि या नवी मुंबईमध्ये किमान किती कितीचं टार्गेट देऊ आपण दोन्ही मतदारसंघामध्ये इमान किती सदस्य नोंदणी होईल किती तुम्ही सांगा जिल्हा प्रमुख एक लाख दोन्ही नोंद किमान एक लाख सदस्य नोंदणी इझी होईल अरे एका वॉर्डात तुम्हाला मतदान किती होतं पाच पाच दहा दहा हजार मतदान होतं शंभर एकशे दहा वॉर्ड आहेत ना एकशे अकरा वॉर्ड हजार हजार पकडली तरी एक लाख अकरा हजार होतील परंतु ती मेहनत करायला पाहिजे स्वतः हे बघा निवडणुकीच्या निमित्ताने लोकांसमोर जाण्याकरता लोकांच्या घरोघरी जाण्याकरता ही तुम्हाला संधी आलेली आहे आणि अशा पद्धतीने संघटनात्मक जी काही बांधणी आहे संघटनेच्या मुशीत संघटनेच्या ह्याच्यातनं आपण तयार झालेली मंडळ आहेत अशा पद्धती संघटनेचं काम सुरू व्हायला पाहिजे आणि आप आपल्याला शिंदेसाहेबांनी जवळ त्या जबाबदारीचं पालन करण्याचं काम आपलं आहे मी तुम्हाला सांगितलं की मी महिन्यातून एक दिवस नवी मुंबईच्या काही महानगरपालिकेच्या संदर्भात जर काही अडचणी असतील सिडको संदर्भात काही अडचणी असतील एमआयडीसीच्या काही अडचणी असतील तर या नवी मुंबईत एक दिवस बसणार आहे एक दिवस काय जसा जसा वेळ मिळेल पंधरा दिवसात सुद्धा मी यायची माझी तयारी आहे परंतु ठाणे महानगरपालिकेची असणारी जा जबाबदारी काय निवडणूक आहेत मीरा भाईदरची काही जबाबदारी पक्षाची जबाबदारी आहे महाराष्ट्रभर पक्ष वाढवणेच्या मुंबईच्या दृष्टीने पालघर आणि बोईसर या ठिकाणी सुद्धा संपर्क नेता म्हणून काम करतोय त्या जबाबदारी असतात प्रवक्ता म्हणून जबाबदारी आणि तर दिल्लीतील संसदेतलं अधिवेशन हे सातत्याने वेगवेगळ्या असलेल्या कमिट्या त्यातून सुद्धा ज्या दिवशी मी दिल्लीत नसतो हो तो नगरसेवकांना माहिती आहे बरेच जण सगळे संपले टेंबी मी संध्याकाळी दुपारी बारा ते जवळजवळ चार चार पाच पाच वाजेपर्यंत त्या ठिकाणी अव्हेलेबल असतो लोक त्या ठिकाणी येत असतात परंतु नवी करता जी, ले ले, ले ले, जांचा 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 जे आपण म्हटलेले आपलं कार्यालयाचं ओपनिंग केलेलं आहे एकोणीस तारखेला मी सकाळी साडे अकरा वाजता ही वेळ दिलेली आहे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा लक्षात ठेवा ज्यांच्या ज्यांच्या छोट्यापाय काही अडचणी असतील काही समस्या असतील खासदार म्हणून त्या सोडवल्या पाहिजेत सगळ्याच अडचणी अनधिकृत घरं वाचवा इमारती न वाचवा अशा असू नये असं मला वाटतं या असाव्या पण सगळ्यांचा एकच विषय नसावा कारण बऱ्याचा जेवढे काही समस्या होतात तर तेवढंच असतं मी बिल्डिंगचं काम चालू केलं ते जरा बघा ठीक आहे त्या तर सर्व गोष्टी करायच्यात परंतु महानगरपालिकेसंदर्भात काही अडचणी मानाच्या काही अडचणी असतील तर एकोणीस तारखेला एकोणीस तारखेला अकरा वाजता ही थी वेळ आपण त्या बेलापूर वाशीच्या कार्यालयात मी त्या ठिकाणी येणार आहे त्या ठिकाणी आपण पुन्हा भेटूया त्या ठिकाणी दोन्ही जिल्हा प्रमुख असतील शहर प्रमुख असतील पण बांधणीच्या दृष्टीने आपण आणखी चर्चा करू तुर्तास एवढंच बोलतो पुन्हा एकदा विजय चौगुले साहेब वारकानाथजी वळीर साहेब असतील मनोज असेल विजयजी माने असतील परोषताई असतील आमचे सर्व नगरसेवक असतील यांना पुन्हा एकदा सगळ्यांना तुम्हा शिवसैनिकांना कामाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र